कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणपती उत्सवासाठी मुंबईतील चाकरमानी कोकणात दाखल होऊ लागले आहेत. kokan रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्यांची सोय करण्यात आलेली आहे. यामुळे kokan रेल्वे स्थानकांवरती चाकरमान्यांची गर्दी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आज दुपारी sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ स्थानकावरती तुतारी एक्सप्रेसने आलेल्या प्रवाशांची मोठी हालचाल पाहायला मिळाली. गावी जाण्याचा उत्साह चाकरमान्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसून येत होता. रेल्वे प्रशासनाकडून सर्व गाड्या वेळेवरती आणि सुरळीत धावत असल्याची माहिती देण्यात आली असून गर्दी लक्षात घेता अतिरिक्त सोयी उपलब्ध करून दिल्या जात असल्याचेही सांगण्यात आले आहे.
कसं वाटलं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त, कारण बऱ्याच गाड्या सोडल्या त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. दहा वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही, म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.
आज आम्ही तुतारी एक्सप्रेसने आलोय. मान्सूनच्या टाइम टेबलनुसार तर अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण प्रवास सुखकारी झाला.
बसने का नाही आला तिकडे, कारण काय?
नेहमी आम्ही ट्रेननेच येणं प्रेफर करतो.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
सात दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो, तिकीटही भेटतायत कुठे, त्या पण मुश्किलने मिळाल्या.
पण रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
आणि टायमिंगवर आली का?
हो, आली.